जामखेड नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगाने उद्या जामखेडमध्ये शिवसेनेची तोफ धडाडणार.
नमस्कार. जामखेड नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस उद्या दिनांक चोवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता जामखेडच्या तहसील कार्यालयासमोर, तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, अनाथांचे नाथ व आपल्या लाडक्या बहिणींचा भाऊ जामखेडला प्रथमच साहेब येत आहे. तरी मी समस्त जामखेडकरांना आवाहन करल का आपण जास्तीत जास्त संख्येने या जाहीर सभेसाठी उपस्थित द्यावी व एकनाथजी शिंदे साहेबांचे हात बळकट करावे व समस्त आम्ही जामखेड तालुका शिवसैनिक व शिवसेना परिवारातर्फे मी सर्व शिवसैनिकांना आवाहन करेल का आपण जास्तीत जास्त संख्येने या सभेमध्ये यावे आणि साहेबांचे हात बळकट करावे.